भुसावळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, पंचायत समिती येथे 6 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजेला शहर पत्रकार संस्थेतर्फे नवरत्न सन्मान व पत्रकार सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे मराठी वृत्तपत्र प्रथम सुरू केले. त्यामुळे 6 जानेवारी हा दिवस मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने 6 जानेवारी शनिवार रोजी दुपारी 4 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, पंचायत समिती येथे भुसावळ शहर पत्रकार संस्थेतर्फे नवरत्न सन्मान व पत्रकार सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश वाघमोडे, प्रमुख वक्ते उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णांत पिंगळे यांच्यासह प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार नीता लबडे, सरकारी वकील तथा भुसावळ शहर पत्रकार संस्था संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन खरे, व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश उज्जैनवाल, भुसावळ शहर पत्रकार संस्था माजी अध्यक्ष श्रीकांत जोशी, व्हॉइस ऑफ मीडिया जिल्हा अध्यक्ष मिलिंद टोके आदी उपस्थित राहणार आहे. यावेळी नवरत्न सन्मान व पत्रकार सन्मान सोहळ्यानिमित्त पत्रकारांचा सन्मान करण्यात येणार आहे. भुसावळ विभागातील जास्तीत जास्त पत्रकार प्रेमी बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन भुसावळ शहर पत्रकार संस्था अध्यक्ष प्रेम परदेशी, सचिव हबीब चव्हाण, प्रोजेक्ट चेअरमॅन सुनील आराक यांच्यासह.